G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
मनपाच्या प्रभारी आणि अतिरिक्त कारभाराच्या खांद्यावर चालणाऱ्या पालिकेच्या 7 वॉर्डना आता पूर्णवेळ सहाय्यक आयुक्त मिळणार आहे. MPSCकडून या सहाय्यक आयुक्त पदासाठी उमेदवारांना नियुक्तीपत्रही देण्यात आली. महिनाभराच्या प्रशिक्षणानंतर हे सहाय्यक आयुक्त पालिकेच्या सेवेत रुजू होणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या 27 वॉर्डमधील 7 वॉर्डना सहाय्यक आयुक्त नसल्याने कामकाजावर मोठा परिणाम होत होता. प्रभारी नियुक्तीच्या अधिकाऱ्यांकडून कामावर मर्यादा येत असल्यामुळे नागरिकांकडून वारंवार तक्रारी करण्यात येत होत्या. याबाबत जीवनज्योत सामाजिक सेवा संस्था यांनी अनेक वेळा पत्रव्यवहार, आवाज उठवून पाठपुरावा केल्याने या पार्श्वभूमीवर पालिकेला MPSCकडून पूर्णवेळ सहाय्यक आयुक्त मिळणार असल्याचं लोकसेवा आयोगाने रवी गवळी यांना पत्र दिले. या सहाय्यक आयुक्तांच्या नियुक्ती निवडणूक आचारसंहितेत अडकली होती. मात्र आता आचारसंहिता संपल्याने सहाय्यक आयुक्तांची नियुक्ती पूर्णवेळ होण्याचा मार्ग मोकळा झालाय. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आता नियुक्तीचा प्रश्न मार्गी लागलाय. आयोगाने ऑक्टोबरमध्ये ही 7 उमेदवारांची शिफारस यादी जाहीर केली आहे. आता या उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय. असे आहेत सहाय्यक आयुक्त यांची नावे: उज्ज्वल यादवराव इंगोले, योगिता सहदेव कोल्हे, दिनेश पल्लेवाड, अर्जुन सिद्धराम क्षीरसागर, योगेश रणजितराव देसाई, कुंदन रामचंद्र प्रताप शुक्ला. G Maharashtra News, Mumbai.